वर्षभर शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून राबराब राबणाऱ्या नंदी यांचा वर्षभरातून एक दिवस साजरा करण्यात येतो व शेतकरी सुद्धा मोठ्या उत्साहाने पोळा हा सण साजरा करतो. आई बाळाचे जसे संबंध असतात असे शेतकरी व नंदी राजाचे संबंध असतो, कारण वर्षभर बळीराजाच्या खांद्याला खांदा लावून चालणारा हा म्हणजे नंदी असे समाजात मानले जातो. यामुळे हा सण शेतकरी मोठ्या उत्साहात साजरा करतात. तालुक्यातील सर्वात मोठे गाव समजणारे येवदा गावात पोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वॉर्ड क्रमांक 3 या ठिकाणी वडिलोपार्जितपणे परंपरा चालणारे तारासिंग रघुवंशी यांच्या वडिलांपासून हा पोळा भरला जातो व आज तारासिंग रघुवंशी या नावाने ओळखला जातो. यापुढेही गावात सर्वात जास्त मान असल्याचे समजते. अनेक बैलजोड्या ह्या पोळ्यात हजर राहतात. पोळ्याचे महत्त्व म्हणजे मानाचे गुढी जगदीश लायडे, रामेश्वर जुमडे यांचे मानले जाते. तसेच ठाणेदार यांनी चोख बंदोबस्त लावला असल्यामुळे तालुक्यात कुठेच अनुचित प्रकार घडला नाही. Rameshwar Makode, the sting operation news, Yeoda.